udayanraje Bhosale यांचं आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर
हे पुढे बसून घ्या.
सातारा लोक शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय, रासप महायुतीचे अधिकार अधिकृत उमेदवार श्रीमंत वतीनं, परंतु आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री
या सगळे भागातले या पुढं या सगळे.
प्रकाशन सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
धन्यवाद. तू बोलणार आहेस का? राहिलेला आहे. उपस्थित उमेदवार आदरणीय महाराज साहेब, आमचे ज्येष्ठ सहकारी डॉक्टर दिलीपराव चव्हाण, जयवंतराव शेलार, भरत नाना, जिल्हा परिषद माजी सदस्य रमेश पाटील, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रासप, आरपीआय या सर्व सहयोगी मित्र. अरे इकडे जागा आहे, बसा ना. बघा या या साईडला जागा आहे बघा, इकडे या पुढं बघा, माझ्या डाव्या हाताला जागा आहे इकडे या पुढे या, दरवाजात नका उभं राहू, या. या महायुतीचे सर्व पदाधिकारी, विभागातले आपले सर्व आजी माजी सरपंच, तालुकास्तरीय संस्थांचे सर्व पदाधिकारी, आजी माजी चेअरमन, मोठ्या संख्येने जमलेल्या माझ्या माता भगिनी, युवा संघटनेमधले माझे सर्व तरुण युवा सहकारी, माध्यमांचे उपस्थित प्रतिनिधी, महाराज साहेबांच्या बरोबर आलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय बंधू आणि भगिनी, निवडणुका लोकसभेच्या सुरू झालेल्या आहेत. महायुतीचं महाराष्ट्रामधलं धोरण आपलं ठरलेलं आहे. आपले नेते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, या तिघांनी सुद्धा महाराष्ट्रामधनं अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा या महायुतीच्या निवडून आणायसाठी म्हणून कंबर कसलेली आहे. आपण जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री जसे जसे उमेदवार नक्की होतील, पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा झाला, आता तिसरा टप्पा सुरू आहे, दिवस रात्र मेहनत घेत आहेत. म्हणजे एका भागामध्ये मराठवाड्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेब असले तर विदर्भामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब जात आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये दादा जात आहेत. म्हणजे तिघांनीही महाराष्ट्र पिंजून काढायचं या निवडणुकीमध्ये या ठिकाणी ठरवलेलं आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली, आपण सगळ्यांनी मला तिसऱ्या वेळा चांगल्या मताधिक्यानं आपण मला निवडून दिलं. पहिलं सरकार आलं त्याच्यामध्ये मी राज्यमंत्री होतो. सगळा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. भाजप शिवसेनेची युती म्हणून आपण निवडून आलो. एका बाजूला मोदी साहेबांचा फोटो, एका बाजूला ठाकरे साहेबांचा फोटो आपण लावला, मतं मागितली. आपल्याला जिथं शिवसेनेचा मी आमदार निवडून आलो तिथं भाजपच्या लोकांनी आपल्याला मतदान केलं होतं. जिथं भाजपचे आमदार निवडून आले तिथं आपल्या शिवसेनेच्या लोकांनी त्यांना मतदान केलं होतं. पण सरकार करताना नेमकं ज्यांच्या विरुद्ध आपण लढलो, ज्यांचा पराभव करून आपण निवडून आलो, त्यांच्याच बरोबर त्यावेळेचे आमच्या नेत्यांनी सरकार केलं. आता नेत्यांचा आदेश होता, पक्षप्रमुखांचा आदेश होता, आपण सगळ्यांनी तो मानला, तुम्ही मानला तसा मी मानला. पण त्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या गतीनं विकास व्हायला पाहिजे होता, कामं व्हायला पाहिजे होती, मंत्री असून सुद्धा आम्हाला ती कामं करता आली नाही. आम्ही बोलायचा प्रयत्न केला, आमच्या नेत्यांना सांगायचा प्रयत्न केला की बाबा हे होत नाही शक्य. जसा शिवसेनेच्या आमदारांना निधी मिळायला पाहिजे, आमदार राहू दे बाजूला, राज्यमंत्री मी होतो पण राज्यमंत्र्यांना सुद्धा म्हणावा असा निधी आम्हाला मिळत नाही. ह्या तक्रारी आम्ही दोन वर्ष करत होतो. कोविडचं कारण सांगितलं, अनेक गोष्टी घडल्या, आता त्या पाठीमागच्या इतिहासामध्ये मी जात नाही. माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही परत एकदा शिवसेना भाजप युती करायचा निर्णय घेतला. युती आम्ही परत पुनरुज्जीवित केली. चाळीस आमदारांनी आम्ही एक भूमिका स्वीकारली. आज ठीक आहे, मी मोठ्या सभेमध्ये त्याचा उल्लेख करेन, पण ठीक आहे, आम्हाला म्हणतात हे चाळीस गद्दार आहेत, पन्नास खोके घेतले आणि ह्यांनी पक्ष फोडला. मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे, त्रेपन्न आमदारांपैकी जर चाळीस आमदार एक भूमिका घेत असतील की बाबा आपल्याला शिवसेना भाजपची युती केली पाहिजे, का तर त्या युतीमधनं आपण निवडून आलेलो आहे. मी मागाशी जे सांगितलं ते केलं म्हणजे गद्दारी केली का? पण आम्ही जर गद्दारी केली असती तर निवडणूक आयोगानं आज शिवसेना पक्ष कुणाकडे दिलाय? आपल्याकडे आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण कुणाकडे दिलाय? आपल्याकडे दिलाय. हा कायद्यानं, नियमानं, घटनेनं जे अधिकार आहे त्या अधिकाराच्या चौकटीमध्ये राहून हा निर्णय न्यायालय आयोगानं दिला.
आमच्या समोरची माणसं कोर्टात जायचा त्यांनी प्रयत्न केला, कोर्टानं सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं नाही. कोर्टानं सांगितलं हा अधिकार केंद्राच्या निवडणूक आयोगाचा आहे. निवडणूक आयोगानं कागदपत्र तपासून नियम बघून या चाळीस लोकांची भूमिका योग्य ठरवलेली आहे. मला त्याच्याही खोलात जायचं नाही. मला एवढंच सांगायचे, माननीय एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले, विश्वासाने त्यांनी मला कॅबिनेट मंत्री केलं, सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलंच, परंतु आता बरीचशी आपली ढेबेवाडी भागातली, कुंभारगाव भागातली माणसं मुंबईला, वाशीला, नव्या मुंबईला, कोपरखैरण्यामध्ये, नेरूळला बऱ्याच ठिकाणी आहेत. ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी विश्वासाने माझ्याकडे दिलं. आणि मग ही जबाबदारी देताना कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला आदरणीय महाराज साहेबांचा ज्यावेळी उमेदवारी अर्ज आम्ही भरला त्या दिवशी महाराज साहेबांचा अर्ज भरून झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं की शंभूराज, तुम्ही सातारचे पालकमंत्री आहात आणि udayanraje भोसले प्रचंड मताने निवडून आले पाहिजे, ही जबाबदारी तुमच्यावरती मी या ठिकाणी, माझ्यावर जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली. आणि मला सुद्धा सातारची जबाबदारी दिली, तसं कोल्हापूरची जबाबदारी माझ्याकडेच आहे, हातकणंगले मतदारसंघाची जबाबदारी माझ्याकडेच आहे आणि या तिन्ही मतदारसंघाचं मतदान सात तारखेला आहे. पुढच्या टप्प्यातल्या संभाजीनगरची जबाबदारी पक्ष म्हणून माझ्याकडे आहे आणि शेवटच्या टप्प्यात ज्या निवडणूक आहे तिथं ठाणे आणि कल्याण ह्या दोन लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी माझ्याकडे आहे. म्हणजे तीन आणि दोन पाच आणि एक सहा, सोळा जागी शिवसेना लढती आहे. सहा लोकसभा मतदारसंघांची विश्वासानं माननीय मुख्यमंत्र्यांनी मंत्री म्हणून या ठिकाणी माझ्याकडे जबाबदारी दिली. मी साहेबांना म्हणलं, साहेब मला साताऱ्यात थांबावं लागेल, आपण ही निवडणूक ताकदीनं लढायचं ठरवलंय. पण साहेबांनी सांगितलं दोन दिवस साताऱ्यात, एक दिवस कोल्हापूरमध्ये, थोडंसं आपल्याला हे अर्धा दिवस तुम्हाला हे करावं लागेल. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, ढेबेवाडी विभागातल्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता ही जबाबदारी जशी माझ्या खांद्यावर माझ्या नेत्यानं दिली तसं तुम्ही माझं नेतृत्व मानता, माझे कार्यकर्ते म्हणून ही जबाबदारी मी तुमच्या खांद्यावरती आज देतो की या ढेबेवाडी विभागामध्ये आपल्याला आदरणीय udayanraje भोसले साहेबांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून यायचं. आता महाराज साहेब, आमच्या लोकांना धनुष्यबाणाचं चिन्ह माहिती आहे, दुसरं चिन्ह आम्ही आमच्या लोकांना कधी माहिती होऊन दिलं नाही. पण आता आपल्याला जराशी बदलाबदली आदलाबदली एवढ्यासाठी करायची आहे. ह्या निवडणुकीला धनुष्यबाण मशीनवर नसणार आहे. म्हणजे आपण एक ध्यानात ठेवायचं, मशीन बघायचं, धनुष्यबाण असला तर धनुष्यबाण, धनुष्यबाण नसला तर कमळ. माऊली बरोबर ना? इथं काय धनुष्यबाण असायचा प्रश्नच नाही, धनुष्यबाण नाही आपला या निवडणुकीत. पण महाराज साहेब, आम्ही आता कमळाला मतं देणार, पण कमळाला विधानसभेला तर धनुष्यबाणाला मतं दिली पाहिजेत. म्हणजे आमची पिट्या कमळ ठीक आहे, आमच्या मतदारसंघामध्ये नाना कमळ आहे नाही असं नाही, ठीक आहे, प्रमाण कमी जास्त ठीक आहे, आपण इथं चर्चा करायचा विषय नाही. पण आम्ही कसं युती धर्म आता पाळलाय आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री दादा यांनी जो आदेश दिला तो पाळायची जबाबदारी त्यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून माझी आहे. साहेब, मी आपल्याला एकच सांगतो, माझा एकन एक कार्यकर्ता जो समोर बसलाय हा चौथी पिढी आहे, हा देसाई परिवारावर निष्ठा ठेवणारा कार्यकर्ता. चार दोन रुपये पुढे टाकले किंवा पोतभर पैसा जरी पुढे टाकला तरी त्याला न भुलणारा हा देसाई गटाचा निष्ठावान कार्यकर्ता माझ्या मतदारसंघातला आहे. त्यामुळे आपण निर्धास्त राहा. त्या दिवशी शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, नानांच्या समोर मी शब्द दिलाय, तो शब्द विचारपूर्वक मी दिलाय, कारण माझा विश्वास माझ्या या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वरती आहे. म्हणून आज मी जास्त मोठं भाषण करणार नाही. विकास कामाच्या बाबतीत तर आपण नेहमी बोलतो, अनेक वेळा तुम्ही येता, बघता, सांगता, मागितलेलं एकाने एक विकासाचं काम देण्याचा प्रयत्न आमदार सरपंच मॅडम बरोबर आहे का नाही? दिले, तुम्हाला दिले, त्यांना पण देऊ की सरपंच पुढे बसले बघा, दिले सगळ्यांना. विकासाच्या कामाबाबतीत ठीक आहे, एका दुसरं काम मागं राहिलं असेल त्याच्याबद्दल दुमत नाही, ते पण आपण देऊ. पण आज वेळ आहे ते आपल्या नेत्याचा शब्द खाली पडू द्यायचा नाही. जसं माझ्यावरती ती जबाबदारी आहे, माझ्या नेत्याने मला शब्द टाकलाय तो खाली पडू द्यायचा नाही, ही माझी जशी जबाबदारी आहे तशी आज तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तुमच्या नेत्याने तुम्हाला शब्द टाकलाय तो शब्द खाली पडू द्यायचा नाही. भरभरून पेट्या या कमळाच्या चिन्हावरच्याच आपल्या भागात या ठिकाणी या निवडणुकीला दिल्या पाहिजे, एवढीच या ठिकाणी आपल्याला मी नम्र विनंती करतो. पदाधिकारी बूथवरचं नियोजन आपापल्या ठिकाणी गावामध्ये येऊन करतील, जसं माझ्या विधानसभेला आपण करतो तसं नियोजन हे सगळे पदाधिकारी आपापल्या भागामध्ये करतील. फक्त कुठेही आपण हलगर्जीपणा करायचा नाही, साहेब उभे नाहीत असं बिलकुल समजायचं नाही, उदयन महाराज उभे आहेत म्हणजे शंभूराज देसाईच उभे आहेत असं समजून तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी काम करा, एवढीच विनंती करतो. भरभरून मतदान माननीय श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले महाराजांना कमळाच्या चिन्हावरती आपण येणाऱ्या सात तारखेला करावं अशी विनंती करतो. एकोणतीस तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची सभा एक वाजता कराडला आहे. वाहनांचं नियोजन, बाकी सगळी जबाबदारी त्या त्या विभागातल्या पदाधिकाऱ्यांच्या वरती आपण दिलेली आहे. मोठ्या संख्येनं आपण सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहावं, विभागातले पदाधिकारी इतर सगळं नियोजन या ठिकाणी आपलं करतील अशी विनंती करतो. आणि यानंतर आपले उमेदवार आदरणीय श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले महाराज साहेब यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि संपूर्ण सातारा जिल्ह्याचा जिल्ह्याची ओळख ज्या काळात संपूर्ण महाराष्ट्रात पटवून देणारे फौलादी पुरुष कैलासवासी बाळासाहेब देसाई यांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असलेले आमचे मित्र आणि या भागाचे कार्यक्षम कार्यरत असे आमदार नामदार शंभूराज देसाई, माझे मित्र आणि कैलासवासी अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव रमेश पाटील, भरत नाना पाटील, डॉक्टर दिलीपराव चव्हाण, दीपक माडे महाडिक, कविताताई कचरे, रणजित पाटील, या व्यासपीठावरती उपस्थित असंख्य मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित आपण सर्व या लोकशाहीतले खऱ्या अर्थाने लोकशाहीतले आपण सर्व राजे, माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, सर्वात प्रथम या ठिकाणी आपला आपण बहुमोल वेळ खर्च करून या ठिकाणी आलात. शंभूराज देसाई आमच्या विनंतीला मान देऊन आलात, त्याबद्दल मी आमच्या दोघांच्या वतीने आपलं स्वागत करतो आणि आपला बहुमोल वेळ खर्च करून आल्याबद्दल आपले आभारी मानतो. मगाशी मी बारकाईने शंभूराज देसाई ज्यावेळेस त्यांचं मनोगत व्यक्त करत होते, मी बारकाईने पाहत होतो, ऐकत होतो. नाव ठेवणं सोपं असतं. नाव ठेवून जेव्हा आपण नाव ठेवतो आणि दुसऱ्याकडे बोट दाखवतो तेव्हा तीन आपले बोट आपल्याकडं आपल्या दिशेने असतात आणि संबंधित ते नाव ठेवणारे आणि विचार केला पाहिजे की हे असं का घडलं. आणि शंभूराज देसाई यांनी असंख्य मग एकनाथ शिंदे साहेब असतील यांचे सर्व सहकाऱ्यांनी हा निर्णय का घेतला? कारण त्यांना माहित होतं की लोकांनी आपल्याला ज्या विश्वासाने निवडून दिलंय त्या विश्वासाला वाटेल त्या परिस्थितीत तडा जाऊन तडा जाता कामा नये. लोकांची कामं, लोकांच्या अपेक्षा ज्या आपल्याकडनं आहेत, लोकांच्या संपूर्ण त्या पूर्ण अपेक्षा पूर्ण करणं हे प्रत्येक जबाबदार लोकप्रतिनिधी असताना त्यामुळं त्यांनी तो निर्णय घेतला. अत्यंत चांगला निर्णय घेतल्यामुळं आज आपण पाहतो की महायुतीच्या माध्यमातून संपूर्ण ठिकठिकाणी या संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपल्याला विकास कामाची गंगा आपल्याला तिथं पाहायला मिळते. महिलांचं सक्षमीकरण असेल, तरुणांचं उदात्तीकरण असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल, क्रीडा क्षेत्र असेल, त्याचबरोबर संपूर्ण लहान मुलांचं मुलींचं शिक्षणाचं असेल, एवढं बारकाईने आज भारतीय जनता पक्ष आणि सर्व त्यांचे मित्र पक्षांनी बारकावे संपूर्ण जपले आणि जास्तीत जास्त लोकांना जपण्याचं काम आज भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून होत आहे, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय. एक काळ होता की हा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र म्हणलं की संपूर्ण हा काँग्रेसचा बालेकिल्ला, पण मात्र मला एक समजत नाही, अनेक वर्षापासून ज्या लोकांना आपण भरभरून पोत्यांनी आणि खोऱ्यांनी मतं दिले, त्यांच्यावर विश्वास ठेवला. वास्तविकरित्या कृष्णा खोरेसारखा जो प्रकल्प आहे तो त्यांनी मार्गी लावला पाहिजे होता, पण मात्र त्या काळात त्यांनी लोकांना गृहीत धरलं. आणि ज्या वेळेस शहाण्णव साली मला अजून आठवतंय, मी हा संपूर्ण कृष्णा खोऱ्याची संकल्पना घेऊन माननीय कैलासवासी आदरणीय वंदनीय गोपीनाथ मुंडे साहेबांकडे गेलो आणि त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी संपूर्ण चर्चा झाल्यानंतर अनेक अधिकारी त्या ठिकाणी होते, चर्चा करून त्या, त्याला मान्यता दिली आणि म्हणून आज या ठिकाणी आपण पाहतो की आपल्या या परिसरातलं जे वांग आणि मराठवाडी जे धरण आहे त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती दिलासा या भागातल्या लोकांना निश्चितच मिळत आहे. असे अनेक प्रश्न या संपूर्ण डोंगरी परिसरात असतात. निसर्ग निसर्गरम्य जरी हा परिसर असला तर ह्या संपूर्ण भागातल्या लोकांच्या व्यथा काय वेगळ्या असतात. त्या काळात इथं कुठल्याही प्रकारचं इथं कारखानदारी नव्हती आणि लोकांना पर्याय नव्हता, पाणी नव्हतं, धरणं झाली नव्हती, त्यामुळं पर्याय एकच होता की मोठमोठ्या आपल्या कुटुंबाचा आपल्या देखरेख करायची असेल, त्यांचा उदरनिर्वाह करायचा असेल तर आपल्याला जाऊन बाहेर जाऊन अंगावरच्या फक्त कपड्यावर बाहेर जाऊन या ठिकाणचे लोक मुंबई, नवी मुंबई, ठाणे, मग पिंपरी चिंचवड या सगळ्या परिसरात जाऊन ते स्थायिक झाले. आणि मला अभिमान वाटतो की अंगावरच्या कपड्यावरनं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत गेलेले या भागातले सर्व संपूर्ण या इथले भूमी पुरुष, या भूमीतले संपूर्ण जे मान्यवर त्या ठिकाणी गेले आणि कोट्यावधी मुंबईत जाऊन स्वतःचं अस्तित्व त्यांनी वेगळं वेगळं अस्तित्व निर्माण केलं. मोठमोठ्या संस्था कोट्यावधी रुपयाची तिथं ज्याच्या माध्यमातून उलाढाल होती, त्या अशा मोठ्या संस्था, अनेक संस्था मुंबईसारख्या ठिकाणी त्या ठिकाणी उभ्या केल्या. पण शेवटी या भागातले लोक जे आहेत, या बारी परिसर असेल, मग वेगवेगळे खोरे या ठिकाणी असेल, आज ढेबेवाडी ढेबेवाडी खोऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ह्या ठिकाणी जे तरुण आहेत त्या तरुणच्या हाताला काम याच परिसरात मिळालं पाहिजे. आणि त्याकरता टुरिझम, पर्यटक ज्याला म्हणतो, मोठमोठे आपण या देशातले जर राज्य बघितले तर बऱ्याचशा राज्यांचं संपूर्ण अर्थव्यवस्था या संपूर्ण यांची अर्थव्यवस्था पर्यटक पर्यटनवरती अवलंबून असते. मोठमोठे जे जगात जे देश आहेत त्या ठिकाणी जिथं कारखानदारी नाही आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा केवळ टुरिझम पर्यटनवरती संपूर्ण त्यांची अर्थव्यवस्था अवलंबून असते. आणि या ठिकाणी भविष्य काळामध्ये शंभू माननीय शंभूराज देसाईंच्या माध्यमातून विकास कामांचा तर डोंगर उभा राहील त्यांनी केलेलाच आहे, पण भविष्य काळात केंद्र शासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी या ठिकाणी आपल्या विश्वासात घेऊन आपल्या आपले जे काही विचार असतील, आपले जे काही जे जे मुद्दे असतील या संपूर्ण ज्या भागाच्या डेव्हलपमेंटच्या हिशोबाने ते विचारात घेऊन शंभूराज माननीय शंभूराज देसाई असतील, रमेश पाटील असतील, त्याचबरोबर भरत नाना पाटील आणि संपूर्ण जे मान्यवर त्या सगळ्यांना त्यांच्याशी चर्चा करून त्या भागात जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध होईल याकरता आम्ही प्रयत्नशील राहू, या आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी नुकतंच येत असताना आम्ही नवे माननीय नवे माझे मित्र नवेश पाटलांशी चर्चा करत होतो. ढेबेवाडीची जो बाजारपेठेचा जो प्रश्न आहे ते व्यव चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी त्याचं सुद्धा नियोजन केलं जाईल, एवढं या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि आणि ते निश्चितपणे झालेलं पुढच्या वेळेस आपल्याला पाहायला मिळेल. असे असंख्य जे प्रश्न आहेत जे आपल्याला मार्गी लावण्याकरता ते कधी प्रश्न मार्गी लागतात ज्यावेळेस एक स्थिर सरकार असतं. आणि स्थिर सरकार केव्हा असतं, केव्हा होतं, ज्यावेळेस त्या स्थिर सरकारचे जे घटक पक्ष असतात आणि संपूर्ण त्यातले जे संपूर्ण जे घटक पक्ष आणि संघटना असतात त्या संघटना जेव्हा एक आणि पक्ष जेव्हा विचाराने एकत्र येतात, एका विकासाचा ध्यास घेऊन एका प्रगतीच्या विचारांनी जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस ते कायमस्वरूपी एकत्र राहतात. एक स्थिरता एक स्थिर स्थिरता निर्माण होती आणि जेव्हा स्थिरता असते तिथंच प्रगती नांदते, हे आपण सगळ्यांनी जाणून घ्यावं.
या उलट जर आपण महाविकास आघाडी जर पाहिलं तर काँग्रेस आणि त्यांचे जे मित्र, जे काय मित्रपक्ष असतील त्या त्यांच्या बाबतीत काय बोलायचं मला सांगा. एवढा विस्कळीतपणा त्यांच्या त्यांच्यातच कोणाचं कोणाचं ताळमेळ नाही. आणि त्यामुळं असा विस्कळीतपणा ज्यावेळेस असतो त्यावेळेस आपण समजून घ्यायचं हे लोक संपूर्ण जे एकत्र आलेत ते फक्त एकच उद्दिष्ट नजरेसमोर घेऊन आलेत, ते म्हणजे स्वतःचा आपला आपला स्वतःचा स्वार्थ. यांचा स्वार्थ काय की वाटेल त्या परिस्थितीत काम न करता लोकांचे जे काय प्रश्न न न सोडवता लोकांच्या लोकांच्या पुढे जाय समोर जाय समोर जायचं आणि वाटेल त्या परिस्थितीत भूलथापा मारायच्या आणि आपलं सत्ता हस्तगत करायची. पण असं होणार नाही. गेले स्वातंत्र्य मिळत मिळाल्यानंतरचा काळ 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 जर पाहिला तर जवळपास पन्नास पंचावन्न वर्षाचा काळ काळ लोटला. त्या पन्नास पंचावन्न पंचावन्न वर्षाच्या काळामध्ये झालं काय तर घोषणा झाल्या. काय घोषणा झाल्या? घोषणा चांगल्या होत्या निश्चित. गरिबी हटाव देश बचाव, जय जवान जय किसान, हा घोषणा दिल्या, पण त्या घोषणा घोषणा फक्त निव मतं मिळवण्याकरता निवडणुकीच्या काळापुरत्याच मर्यादित राहिल्या. नंतरच्या काळात काय झालं? निवडणुकीचा निकाल लागला आणि सोयीप्रमाणे त्या घोषणांचा विसर पडला. की मी असं स्वतःच मनाचं सांगत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण त्यांनी दिलेल्या घोषणांवरती अंमलबजावणी या गेल्या दहा वर्षाच्या कालावधी कालावधीत मोदींच्या कुशल नेतृत्वाच्या आणि मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष आणि महायुतीचं जे महासरकार आहे यांच्या माध्यमातून जे जे त्या काळात जे जे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारे जे लोक कल्याणाचे जे काही विचार होते ते राबवण्याचं काम ह्या भारतीय जनता पक्षाने युतीच्या माध्यम सरकारच्या माध्यमातून झालं. हे आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. गरिबी हटाव म्हणजे अशी हटत नसते, त्यासाठी योजना राबवायला लागतात, त्यासाठी बारकाई पाहायला लागतात, त्यासाठी त्यांची संपूर्ण त्याच्यातनं त्यांची सोडवणूक कशी केली करायला गेली पाहिजे हे पाहावं लागतं, त्यांना त्यांचा उदरनिर्वाह कसा होईल हे पाहावं लागतं. हे सर्वच हे करत असताना हे जर झालं तर हे संपूर्ण ह्या सरकारच्या आताच्या दहा वर्ष गेल्या दहा वर्षात झालं. त्याचबरोबर जय जवान जय किसान, आज हे जवान हे संपूर्ण सीमेवरती असल्यामुळं एक लक्षात घ्या, तुम्ही आम्ही सर्व आपले सर्वांचे कुटुंब आज सुरक्षित आहे. हे संपूर्ण त्यांची अवस्था काय, संपूर्ण स्वतःच्या जीवावरती उदार होऊन देशाच्या संरक्षणाकरता म्हणजे तुमच्या आमच्या संरक्षणाकरता सीमेवर जात असताना त्यांच्या त्यांच्यासाठी त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबाकरता चांगल्या प्रकारे त्यांची देखरेखसाठी मोठ्या प्रमाणात योजना या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून राबवल्या राबवल्या राबवण्यात आलेल्या आहे. आणि कस जय जवान झाला तर जय किसान. किसान म्हणजे ह्या संपूर्ण हा आपला म्हणजे शेतकरी वर्ग, हा शेतकरी वर्ग हा ह्या देशाचा आत्मा आहे. कारण की जवळपास या देशातले ऐंशी टक्के जे लोक आहेत हे शेतीवरती अवलंबून आहेत. शेती त्यांचा हा मूलभूत व्यवसाय, व्यवसाय म्हणण्यावरती त्याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह होतो. आणि मग ह्या संबंध संदर्भात देखील कुठल्याही प्रकारचे आजपर्यंत धोरणात्मक निर्णय राबवले गेले नाहीत. या ठिकाणी मला खास करून आता अनेक वर्षाची जी मागणी होती, आज आपण समोर आता या ठिकाणी आहेत, त्यांना माझ्यापेक्षा जास्त त्याच्यावरती ते सांगू शकतील. अनेक वर्षापासून जी ज्यांनी जे साखर कारखान्याची निर्मिती का झाली, तर तुमच्या ऊसाला जास्तीत जास्त दर मिळावा, तुमच्या जास्तीत जास्त तुमच्या तुमची आर्थिक उन्नती व्हावी, जास्तीत जास्त त्याच्यातनं तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हावी, हा एकमेव उद्दिष्ट समोर ठेवून सहकारी साखर कारखाने त्यावेळेस स्थापन केले गेले. आणि या ठिकाणी आवर्जून समोर माझ्यापेक्षा जास्त सांगतील की अनेक किती वर्षाची मागणी होती की ते कुठला टॅक्स, कुठला इन्कम टॅक्स लावला होता.
इन्कम टॅक्स लावला होता आमच्या
आज मला सांगा, तो इन्कम टॅक्स जर लागू झाला असता तुम्ही दर देऊ शकला असता?
कारखाने विकायला लागले असते.
आज मला सांगा, मग एवढ्या बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत, बारीक सारीक नाही, अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत, कारण की याच्यावरती संपूर्ण तुमच्या सगळ्यांचं उदरनिर्वाह, तुमच्या संपूर्ण कुटुंबाची अर्थव्यवस्था त्यांच्यावरती अवलंबून आहे. हा निर्णय मग शंभूराजांच्या माध्यमातून आणि त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या आणि युती शासनाच्या माध्यमातून हा माफ करण्यात आला. हे असे अनेक संपूर्ण निर्णय, धोरणात्मक निर्णय घेण्यात आले. आणि म्हणून आज एका बाजूला स्थिर प्रगतीच्या पथावर चालला जाणार जाणारं महायुतीचं शासन आणि दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या बाजूला डळमळीत असलं, ज्याला कुठलाही नेतृत्व नाही, ज्याला कुठं आणि ते स्वार्थापोटी एकत्र असं डळमळीत असं असतील असं अशी महाविकास आघाडीचं संपूर्ण ही संपूर्ण आघाडी.
काय करायचं? पहिल्यांदा मागितली का? ह्याच्या आधी मागितली कधी मागितली?
आणि त्यामुळे जास्तीत जास्त विकास कामं करून घ्यायचे झाले तर तुम्हाला प्रगतीच्या मार्ग निवडायला लागणार.
आता आणि आम्ही पैसे एका मिनिटात
कारण की तुमच्या कुटुंबातले जे असणारे लहान लहान मुलं आहेत ते आज जरी लहान असले तर कधी ना कधीतरी मोठे होणारच.
दागिना भूकंपाच्या यादीत
आणि मोठे झाल्यानंतर केवळ तुमचाच कुटुंबाचा आधार नाही तर या देशाचं भविष्य काय ते त्यांना घडवण्याचं काम आपल्याला जर करायचं असेल तर महायुतीच्या या ठिकाणी उपस्थित राहिला याचा अर्थ आपण मला आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी आला.
मध्ये
आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, आपले मनापासून मी आभार मानतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त आपल्या ज्या तरुण कुटुंबातल्या ज्या तरुण मुलांची चांगल्या भरार एवढी भरारी त्या सगळ्यांनी मारावी की अक्षरशः असं अभिमानाने वाटलं पाहिजे की हे आमच्या भागातले तरुण आहेत, कोण उद्योजक झालंय तर कोण मोठ्या प्रमाणात शेती करतंय तर मोठ्या वेगवेगळ्या व्यवसायामध्ये त्यांनी उच्चांक गाठला. आणि त्यामुळं हे सर्व करत असताना आदरणीय माननीय आमचे मित्र शंभूराज देसाई नेहमी आमच्या कर्तव्य निभावण्यात कुठेही कमी पडणार नाही हे पुन्हा एकदा या ठिकाणी मी सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.